आमगाव शहरात विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तहसील कार्यालय आमगावच्या प्रांगणात ध्वजारोहण तहसीलदार मोनिका कांबळे यांच्या हस्ते पार पडले. तसेच पोलीस स्टेशन आमगाव येथे पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर नगर परिषद आमगाव येथे तहसीलदार मोनिका कांबळे तसेच जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा मुले आमगाव या ठिकाणी पोलीस पाटील नर्मदा चुटे यांच्या अध्यक्षतेखाली माजी उपसरपंच निखिल पशिने यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. तर मार्तंडराव जिल्हा परिषद शाळा मुली आमगाव या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक उपासराव पोचलवार यांच्या अध्यक्षतेखाली माजी ग्रामपंचायत सदस्या शीलाताई हजारे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी शहरातील विविध शाळेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक वृंद, शहरातील गणमान्य व्यक्ती, राजकीय पदाधिकारी तथा सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.